नेमकंच सकाळी मला यूट्यूबकडून जे आपला ईमेल ID असतो ना, त्यावर आपल्याला येत असतात नोटिफिकेशन्स की आपलं जर चॅनल ग्रो होत असेल तरीसुद्धा आपल्याला नोटिफिकेशन येतं. आपले सबस्क्रायबर्स 1000, 2000, 3000 असे जेव्हा कंप्लीट होतात तेव्हासुद्धा आपल्याला नोटिफिकेशन येत असतं. तर सकाळीच मला यूट्यूबकडून हे नोटिफिकेशन आलं की तुमचा 5000 तासांचा जो वॉच आवर्स आहे तो कंप्लीट झालेला आहे. मग माझे 5000 तास कंप्लीट झाले तरीसुद्धा माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे का? आणि बरेचदा मला हा प्रश्न विचारला जातो की ताई तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का, ताई तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का? तर चला आज आपण यासंबंधीच बोलणार आहोत. हाय नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण ज्या पद्धतीने आपल्या चॅनलला प्रतिसाद देताय अगदी त्यासाठी तुमचे जेवढे धन्यवाद मानावे ना तितके कमी आहेत माझ्यासाठी. कारण की मला वाटलं नव्हतं की अक्षरशः 3 महिन्यामध्ये आपलं चॅनल इतकं ग्रो होईल. कारण की हजारही सबस्क्रायबर झाले नव्हते 3 महिन्याआधी आणि तिथून जे मी सातत्य द्यायला सुरुवात केली, अगदी तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला आहे की अगदी हजाराच्या कमी माझे सबस्क्रायबर होते, ते जे सबस्क्रायबर्स आहेत ते वाढून आता 5000च्या वर आपले सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आणि लवकरच असंच मी प्रयत्न करत राहिले आणि तुमचा असाच प्रतिसाद मिळत राहिला तर नक्कीच थोड्या दिवसातच आपले 10K subscribers म्हणजे 10,000 सबस्क्रायबर्ससुद्धा नक्कीच कंप्लीट होतील. तर चला विषय आजचा जो आहे त्यासंबंधी आपण बोलूया की मला सकाळीच यूट्यूबकडून ईमेल आलेला आहे की तुमचा 5000 तासांचा जो वॉच आवर्स आहे तो कंप्लीट झालेला आहे. 2-3 दिवसाआधी हे सुद्धा नोटिफिकेशन आले की तुमचं चॅनल सर्व व्ह्युअर्सना आवडत आहे, लोकांना तुमचं चॅनल आवडत आहे, खूप जास्त आवडत आहे आणि तुम्ही त्यांना जे आवडत आहेत अशा प्रकारचे व्हिडिओज नक्कीच तुम्ही शेअर करत जा. अशा प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं आहे की तुमचे 5000 सबस्क्रायबर्ससुद्धा कंप्लीट झालेले आहेत आणि तुमचा 5000 तासाचा जो वॉच आवर्स आहे तो सुद्धा कंप्लीट झालेला आहे. मग 5000 जसं की तुम्हाला माहीतच आहे 1K subscribers आणि 4000 घंटाचा वॉच टाईम आपल्याला कंप्लीट करावा लागतो. मग 1K subscribers झालेत, 1K सबस्क्रायबर्सच्या वर्स म्हणजेच 5000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत, 5000 तासांचा वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झाला आहे, मग माझं चॅनल मॉनिटाईज का झालेलं नाही आहे ह्या संबंधीच आज आपण बोलणार आहोत. तर जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना नेहमीच असं कन्फ्युजन असतं की नेहमी ते मी बघते लाईव्हला वगैरे ते पैसे देतात, पैसे ट्रान्सफर करतात त्यांच्या याच्यावर लाईव्हला जे काही क्रिएटर्स आहेत ज्यांचं मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल त्या क्रिएटर्सना पैसे पाठवतात आणि त्यांच्याकडून आपलं चॅनल चेक करून घेतात.
तर माझं असं म्हणणं आहे की तुमचं चॅनल तुम्ही स्वतःसुद्धा चेक करू शकता आणि यूट्यूबचा क्रायटेरिया कसा आहे तो तुम्हाला समजून घेणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तुम्ही तो समजून घेतला तरच तुम्ही ह्यामध्ये व्यवस्थितरित्या काम करू शकता, नाहीतर उगाच कितीही दिवस तुम्ही घालण्यामध्ये काहीही हे नाही आहे. आपण कशाप्रकारे वर्क केलं पाहिजे हे आपल्याला कळणं फार आणि फार गरजेचं आहे. आणि भरमसाठ इतके सारे क्रिएटर्सचे व्हिडिओ बघायची काहीही गरज नाही आहे. अगदी आपण काय होतो, गोंधळून जातो. मग सगळ्यांचे व्हिडिओ जेव्हा बघतो ना, अक्षरशः गोंधळून जातो आणि स्वतःचा आपण कंटेंट तयारच करत नाही. मग मला सांगा, नुसतेच आपण जर इतरांचे व्हिडिओज बघत राहिलो तर स्वतःचा कंटेंट तुम्ही कधी तयार करणार? बघा, तुम्ही आपल्याला माहिती घेणं खूप गरजेची आहे, पण घेतलेली जी माहिती आहे, समजा तुम्ही आज एखादा व्हिडिओ बघितला, समजा माझा व्हिडिओ बघितला, मी कशासंबंधी सांगते तो व्हिडिओ बघितला, तर तो एक व्हिडिओ बघितला, त्यातून तुम्ही काय शिकताय, काय घेताय ॲज अ यूट्यूबर म्हणून, त्यावर तुम्ही नंतर अंमलबजावणी करत आहात का, खरंच त्या पद्धतीने वर्क करत आहात का, हे तपासून घ्या. तर बऱ्याचशा अशा ताईसुद्धा आहेत, काही ताई आहेत ज्या कमेंट्स करत असतात, तर त्यांचं मी चॅनल जेव्हा बघते ना, त्यांनी फक्त शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, लाँग व्हिडिओ किंवा लाईव्ह करत नाही त्या. तर त्यांना मी नक्की तेव्हाच कमेंटमध्ये सजेस्ट करते की ताई तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ तर टाका, पण त्याबरोबर लाईव्ह आणि लाँग व्हिडिओज टाकत जा, जेणेकरून लवकर चॅनल ग्रो होईल. जर तुम्ही असेच शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत राहिलात तर तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला आणि ग्रो व्हायला अजून फार वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही सुरुवातीपासूनच ह्या गोष्टी करा की ज्यामुळे तुमचं चॅनल लवकर ग्रो होईल. तर चला, विषय दुसरीकडंच जातोय. तर मला बोलायचं आहे तासांबद्दल की 5000 तास होऊनही माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे का की नाही. तर माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. तर हे कन्फ्युजन तुमचं मी दूर करते की असं नोटिफिकेशन यूट्यूबकडून का आलं आहे की 5000 तास तुमचे कंप्लीट झाले आणि असं नोटिफिकेशन येऊनसुद्धा चॅनल का मॉनिटाईज झालेलं नाही. तर सगळ्या माझ्या यूट्यूबर्स भावा बहिणींनो, तर विषय असा आहे की आपण चॅनल जेव्हा चालू करतो तेव्हापासून मग त्यावर आपण काम करतो, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असं आपलं चॅनलचं जेव्हा आपण चॅनल चालू करतो ना, त्या दिवसापासूनचे आजच्या दिवसापर्यंत तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओद्वारे किंवा तुमच्या लाईव्हद्वारे, लाँग व्हिडिओद्वारे जो वॉच हवर्स आपल्याला मिळालेला आहे, तर तो वॉच हवर्स जो आहे तो एकत्र होऊन आपल्याला नोटिफिकेशन येत असतं. सांगते मी ते तुम्हाला समजतंय का की माझं सांगण्याचं हेच आहे की यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे आपला 1K subscriber आणि 4000 म्हणजे 4000 घंट्याचा आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो. तर त्याचा क्रायटेरिया असा आहे की 1K सबस्क्रायबर्सचा आपल्याला टायमिंगचं काही हे नाही आहे. 1000 सबस्क्रायबर्स तुम्ही 1 वर्ष 2 वर्ष या वेळेमध्ये तुम्ही कंप्लीट करू शकता. सबस्क्रायबर्सवर काहीही परिणाम होत नाही, सबस्क्रायबर्स आहेत तसेच राहतात. पण घंटे जे आहेत 4000 घंटे, याचं मात्र टायमिंग असतं, त्याचं एक टार्गेट असतं, 365 दिवसाचं टार्गेट असतं. 365 दिवसामध्ये जर आपण 4000 घंटे पूर्ण नाही करू शकलो तर आपलं चॅनलचं जे तयार झालेलं वॉच टाईम आहे 365 दिवसामध्ये जर आपण समजा करू शकलो नाही, एक 2000, 2500, 3000च्या खाली आपलं वॉच आवर्स कंप्लीट झालेलं आहे, पूर्ण झालं नाही समजा मागील 365 दिवसापूर्वी, आजचा दिवस ते मागील 365 दिवस अशा प्रकारे काउंट करत असतं यूट्यूब आणि त्यानुसार आपलं चॅनल मॉनिटायझेशनसाठी तयार होत असतं. तर झालं नाही तर तो जो आपण थोडाफार मिळवलेला टायमिंग आहे तो सुद्धा कमी करतो यूट्यूब आणि पुन्हा आपल्याला मेहनत करावी लागते, पुन्हा प्रयत्न करावे लागतात. त्यामुळे मला जे नोटिफिकेशन आलेलं आहे ना, 5000 तास कंप्लीट झालेले आहे, तर मी चॅनल ओपन केलेला आहे 8 डिसेंबर 2021ला. 8 डिसेंबर 2021पासून ते आत्ता 2025 चालू आहे. तर एवढ्या कालावधीमध्ये जेही मी वर्क केलेलं आहे यूट्यूबवरती, तर त्या सगळ्यांचा एकत्र मिळून जो वॉच आवर्स आहे त्याचं नोटिफिकेशन ते आलेलं आहे. तर तुम्हालाही असं नोटिफिकेशन जेव्हा येतं, तुम्ही एक क्रिएटर आहेत आणि तुम्हालाही नोटिफिकेशन येत असतील की तुमचे एवढे घंटे पूर्ण झाले, तेवढे घंटे पूर्ण झालेत, तर तुम्ही ना अर्निंगचं जे YT स्टुडिओमध्ये क्लिक असतं, अर्निंगच्या ठिकाणी क्लिक करा, टच करा, तिथं लगेच जो आपल्याला दिसत असतो इंटरफेस, तर तिथला जो क्रायटेरिया आहे तो जर पूर्ण झाला तरच आपलं वॉच आवर्स कंप्लीट झालेलं आहे असं समजलं जातं, नाहीतर नाही झालेलं आहे. तर 365 दिवसामध्ये जर ती लाईन जी आहे वॉच आवर्सची ती पूर्ण झालेली असेल तर तुमचं मॉनिटायझेशनसाठी चॅनल जे आहे मॉनिटाईज झालेलं आहे असं नोटिफिकेशन लगेच यूट्यूबकडून येतं. त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका आणि जेव्हापासून तुम्ही वर्क केलेला आहे तेव्हा सगळ्याचा मिळून जो आहे तो एकत्र टायमिंग आपल्याला दिसत असतो. तर त्यामुळे अजून चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं नाही आहे माझं. नक्कीच आता हळूहळू आपले जे वॉच आवर्स आहेत ते वाढत आहेत, तर नक्कीच एक दिवस असंही नोटिफिकेशन येईल की तुमचं चॅनल जे आहे मॉनिटायझेशनसाठी तयार आहे. तर I hope आजची जी माहिती आहे तुम्हाला समजली असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.